जातीयवाद्यांना शिक्षा झालीच पाहिजे. आमच्यावर अन्याय करणाऱ्या जातीयवाद्यांना शिक्षा झालीच पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. की डिग्रस या ठिकाणी काही जातीयवादी लोकांनी बौद्ध समाजावर हल्ला करून त्या लोकांवर मोठ्या प्रमाणात अन्याय केलेला आहे आणि आमचा समाज न्याय मागण्यासाठी पोलीस स्टेशनला गेला. पोलीस स्टेशनला तुम्ही का गेलात म्हणून त्या गावातील लोकांनी आमच्या लोकांचं पाणी बंद केलं. त्या लोकांना वाहनसुद्धा मिळू देत नाहीत, त्यांना शेतामध्ये काम मिळू देत नाहीत. सरकारला आमचं हे म्हणणं आहे की तुम्ही स्वातंत्र्याच्या गप्पा हाणता का? हे स्वातंत्र्य आहे का की आजही आमच्या लोकांना हे लोक पाणी पिऊ देत नाहीत, वाहन देत नाहीत, कामावर घेत नाहीत? म्हणून हा वाढलेला जो अन्याय अत्याचार आहे हा अन्याय अत्याचार थांबला पाहिजे म्हणून आम्ही जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे आलेलो आहोत. झालेला आहे, अट्रॉसिटी देखील जा झालेली आहे. जबर गुन्ह्याच्या नोंदी झालेल्या असतानाही आम्हाला तर न्याय व्यवस्थेवर शंका येत आहे की एवढे जबर गुन्हे त्या लोकांवर असतानाही त्या लोकांना अटकपूर्व जामीन मिळायला लागलाय. आता आम्ही का अमेरिकेच्या कोर्टात जाऊन न्याय मागायचा का, जर आम्हाला भारताच्या कोर्टात न्याय मिळत नसेल तर? ही बी आमची या ठिकाणी मागणी आहे. कलेक्टर साहेबांनी आमच्यावर न्याय करा. कलेक्टर साहेबांनी आमच्यासोबत.
ठळक घडामोडींसाठी deshonnati news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.